वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
वहिनी, तिच्या बहिणीच्या केसचा छडा लागेपर्यंत मला त्यांना भेटणं गरजेचं आहे. फक्त ही केस सोडवता सोडवता मला माझ्या भावाच्या घराचे दरवाजे बंद होऊ नयेत म्हणून मी तुम्हाला सांगायला आलो. वहिनी, माझ्या मनातली सगळी जळमटं आता दूर झाली, त्यामुळे प्लीज माझ्या कामाविषयी किंवा माझ्या हेतूविषयी मनात किंतु ठेवू नका.
उगाच उलटा फेरा मारू नकोस, त्यापेक्षा मीच तुझ्या ऑफिसला येते.
माझ्या ऑफिसला मॅटर सिरियस आहे का?
हो, सिरियसच आहे, पण म्हणून टेन्शन घ्यायची गरज नाही.
नाही, पण मला कळलं नाही ना.
भेटल्यावर कळेलच.
हे बघ आता बोल, अशी धुसफुसत उभी नको राहूस.
नाही, विशेष काही नाही.
नसेल तर थोडा वेळ तुझ्या खोलीत जाऊन बस. इथे सगळीकडे कचरा आहे, दिसत नाहीये का?
हो, दिसतोय तो. मलाही आता कचऱ्यात टाकायची वेळ आली आहे.
काकी, काकी तू आमच्या काकांची बायको. काकांनी खरंच आमच्यावर खूप प्रेम केलं, अगदी बाबांइतकंच. त्यावेळेस तू ही आत्तासारखी नव्हतीस. कधीतरी आठव तुझं ते प्रेमळ रूप. काका गेल्यावर तू एकटी पडलीस, तुझी थोडी अबाळ झाली. मग तू इथे राहायला आलीस, म्हणजे बाबाच तुला घेऊन आले. त्यात तुझा मोहनही थोडा वाईट मार्गाला लागला. नियतीने तुझ्यावर बराच अन्याय केला, सगळं मान्य आहे, पण म्हणून तू हे असं वागावंस? असं सतत कटकारस्थान, या सगळ्यातून तू काय साध्य करतेयस?
खाल्ल्या ताटात छेद करणं म्हणतात काकी याला. आणि काकी, आम्ही काही खूप सुखात होत असं नाहीये. आठ दहा वर्षाची होते ते आईबाबांचं छत्र हरवलं, दीदीचं ठरलेलं लग्न मोडलं, सिया दीदीचं काय झालं ठाऊक नाही. सलोनी आधी मानसिक विकलांग म्हणून आणि आता अतिशाणी झाली आहे म्हणून आमच्यात नाही. मग आम्ही काय करायला हवं? कोसळत्या घराला वाचवायला हवं की तुझ्यासारखे आणखीन घाव घालायला हवे त्या घरावर? काकी, हे सगळं आम्हाला तुला समजावं लागतं ह्याचंच वाईट वाटतंय ग. दीदी तुला जा म्हणाली, वाईट वाटलं मला. ती कशाला, मी पण तुला किती वेळा असं म्हणाली, पण चुकलं माझं खरंच. पण नेहमी आमचंच चुकतं का ग, तुझं नाही? ह्याचा एकदा विचार कर काकी. आणि हे सगळं मी तुला सांगतेय, मी नाही ग, मी एवढी मोठी नाहीये. काकी, घराला खूप जळमटं लागली आहेत. वेळीच साफ नाही ना केली तर घर भकास होऊन जाईल, विद्रूप. काकी, काकी, आईने शिकवलं नाती कशी जोडावीत, बाबांनी शिकवलं कशी जपावीत, काकांनी शिकवलं कशी फुलवावीत, आणि तू मात्र तू मात्र शिकवलंस कशी तोडावीत. नाही ग, यांनी कोणीच सुखी होणार नाही.
सॉरी सलोनी, मी तुला नोकरी नाही लावू शकत. हे बघ, वाईट वाटून घेऊ नकोस. असं नाही की तू तुझा स्वाभिमान जपत स्वावलंबी व्हावंस. तुझ्या स्वाभिमानाचं रूपांतर गर्वात होऊन तू तुझ्या घरच्यांशी भांडावंस, त्यांच्याशी वाद घालावेस, त्यांना दुखवावंस,
आज सकाळी काय खाल्लं तुम्ही?
मी समजलं नाही.
कसं आहे ना, जास्त आंबट किंवा तिखट खाल्लं ना की घशावर परिणाम होतो, आणि असं आंबलेलं काहीतरी खाल्लं ना की मळमळायला लागतं. तसंच तुम्ही काय खाल्लं? म्हणजे तुमचा स्वर आहे ना थोडासा बिघडलेला वाटतोय. चक्क तुम्ही माझ्या घरातल्यांची बाजू घेताय. त्यांनीच तुम्हाला काही भरवलं नाहीये ना?
घरच्यांनी
हम्म.
हा थोडं सत्य पचवलं, कटू सत्य.
म्हणून कदाचित माझे स्वर कडवट वाटत असतील, जे तुला रुचत नसतील.
पेपरात नवा आर्टिकल लिहिताय
नाही, जुन्या विचारांकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन मिळाला. घटना त्याच, पण त्याचा नवा अर्थ कळला.
अचानक?
आयुष्यात काही गोष्टी अचानकच घडतात
असं असेल, पण माझ्या बाबतीत असं काही होत नाही.
असं तुला वाटतं, पण तसं नसतं. सहा महिन्यापूर्वीची सलोनी,
ती पडली आणि जेव्हा ती पडली तेव्हाच ती हरवली. आत्ताच्या सलोनीत त्या सलोनीचा लवलेश सुद्धा उरलेला नाहीये.
त्याविषयी दुमतच नाही. पण हा बदल क्षणातच झाला ना. Just one accident.
पण त्याच ॲक्सिडेंटनी माझ्या आयुष्यात वादळ निर्माण केलं. तेव्हा कशी होते, काय होते आठवत नाही, पण तेव्हाच्या काही जखमा आज पिकल्या आहेत. विचारांच्या या दलदलीतून जेवढा सुटण्याचा प्रयत्न करते ना, तेवढीच आत धसत चालले. वर असं करू नको, असंच कर, असं सगळेच सूचना देत आहेत, पण बाहेर पडायला कोणी हातच देत नाही. एक हात पुढे आला असं वाटलं, पण आज तो हात सुद्धा मागे झालाय. अचानक त्या हाताला काहीबाही वाटू लागले.
असं नाहीये सलोनी.
आता उगाच नको ते समर्थन देत बसू नका. बरीच समर्थनं ऐकली, माझ्याविषयी किती काळजी आहे ना ते सुद्धा बघितलंय. केअर, सिंपती आणि सपोर्ट ह्या सगळ्याचा ना तिटकारा येत चाललाय. मला आता कोणावरही डिपेंड राहायचं नाहीये. माझा निर्णय झालाय. आतापर्यंत तुम्ही मदत केलीत, धन्यवाद. तुमच्या त्या मित्रालाही म्हणावं की मला नोकरीची एक संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
तू लगेच अशी निर्वानिर्वीची भाषा काय करतेस?
तुम्हाला काय वाटतं, का तुम्ही अचानक बदललात? अचानक ती सुरेखा, सायली तुम्हाला बरोबर वाटू लागली? हे सगळं असं कसं झालं याचा विचार करत बसू? सॉरी, मला ते जमणार नाही.
समोरच्याचं ऐकून न घेणं, आपलं तेच खरं करणं, याला हट्टीपणा म्हणतात सलोनी.
म्हणतात ना, आहे मी हट्टी. मग काय म्हणायचंय मिस्टर हरीश?
हे सगळं असं कसं झालं याचा विचार करत बसू? सॉरी, मला ते जमणार नाही.
समोरच्याचं ऐकून न घेणं, आपलं तेच खरं करणं, याला हट्टीपणा म्हणतात सलोनी.
म्हणतात ना, आहे मी हट्टी. मग काय म्हणायचंय मिस्टर हरीश?
मला
मला ह्या पुढे भेटला नाही तरी चालेल. जेवढी मदत केली तेवढी खूप झाली. धन्यवाद.
सलोनी, सलोनी.
आधी मी तिला ऑफिसात भेटते आणि मग बघते पुढे काय करायचं ते. आणि तुम्ही जरा कामातून वेळ काढा. आता केतनही आपल्या कामात लक्ष देऊ लागलाय, तुम्ही जरा घरात लक्ष द्या म्हटलं. अहो, आयुष्यात कामापेक्षा काही गोष्टी महत्त्वाच्या असतात. ते काही नाही, मला तुमचे किमान पंधरा दिवस हवेत म्हणजे हवेत. हां, बाय. काय करतेस ग? काय झालंय?
हा मोबाईल तुमचा आहे?
केतनचा आहे का?
यात हिमांशूचा नंबर नाहीये, मलाही आठवत नाहीये. तुमच्याकडे आहे?
नाही आहे.
नाहीये की द्यायचा नाहीये?
तसं समज.
तुमचं काय घोडं मारलंय मी? का मला हे असं जेलमध्ये असल्यासारखं कोंडून ठेवलंय?
कोंडून ठेवलंय? दारं खिडक्या उघड्या आहेत, बाहेर गार्डन आहे.
आणि त्या पलीकडे ती मोठी भिंत आहे आणि बाहेर जायला एकच गेट आहे आणि गेटवरच्या त्या माणसाला सांगून ठेवलंय मला बाहेर पाठवायचं नाही म्हणून. माझ्या हिमांशूला भेटायला तुम्ही सगळेजण मला अडवताय. किती दिवस अडवाल? आज ना उद्या मी त्याला जाऊन भेटणारच.
जेवणानंतर औषधं घ्यायची असतात, ती तू घेतलीस?
मला नकोय ती ती औषधं, त्या गोळ्या. मला इथून जायचंय.
तुला बाहेर जायचंय ना?
हो, माझ्या अण्णांना बोलवा.
अण्णांना नंतर बोलवते, पण आता माझ्याबरोबर चल जरा.
तुमच्या बरोबर अजिबात येणार नाही. हे कुठे नेत असतात? तो एक जण स्वतःला डॉक्टर म्हणवतो, मला हिप्नोटाईज करतो, मला गुंगीचं औषध देऊन झोपवतो आणि तो तुमचा दुसरा दाढीधारी गुरु ओम शांती शांती.
अरे एवढ्या त्या धूप आणि धुरामध्ये शांती लाभेल का? छे, तुम्ही सगळे मला वेडं करायला बसलाय. मी नाही येणार. हा,
आज आपण अशा ठिकाणी जायचंच नाही. आपण ना,
मला यायचं नाहीये.
चल ना. अगं घरात बसून कंटाळशील.
तुम्ही आग्रह का करताय? मी येणार नाही म्हणाले ना.
मग मी जाऊ?
नका जाऊ.
अगं माझं एक काम आहे म्हणून.
मग मला कशाला विचारताय जाऊ का म्हणून? जायचंय तर जा ना.
तू एकटी राहशील.
काय कटकट आहे हो तुमची. नका अशी खोटी आपुलकी दाखवू. जा बघू.
बर.
तो मोबाईल का नेताय?
तो केतनचा आहे म्हणून त्याचे कॉल येत राहतील त्याच्यावर.
हा, काही बोला, यांचं लेक्चर चालूच.
Thank you.
Office शोधायला त्रास नाही ना झाला?
नाही, केतनने मला इथला पत्ता अगदी समजून सांगितला होता आणि या एरियाची मला थोडी बहुत माहिती आहे. लग्नाआधी मी नोकरी करत होते ना इथेच.
हो,
हो, इथे शेजारीच गायवाडीत.
गायवाडी म्हणजे पलीकडेच आहे ना, अगदी जवळ आहे.
हो हो,
आज मला नवीनच माहिती मिळाली ही.
असंच असतं. येणारा प्रत्येक क्षण आपल्याला काही ना काही शिकवत असतो, नवीन माहिती देत असतो. बर, उगाच आडेवेडे न घेता आता मुद्द्याचंच बोलते. काही महिन्यापूर्वी मी सायलीला म्हणाले होते की तुला आमच्याकडे भेटायला घेऊन ये. ती तुला बोलली की नाही?
नाही, ती मला म्हणाली होती, पण अशा घटना घडू लागल्या की माझ्या डोक्यातनंच निघून गेलं. सॉरी, चूक झाली.
ठीक आहे. आता दोघांचं कॉलेज संपलं, केतन ऑफिसलाही जायला लागला आणि या आठवड्याभरात एक मोठं कन्साइनमेंट त्याने आपल्या हिकमतीवर पूर्ण केलं आहे. थोडक्यात मजा मस्ती करणारा माझा लेक आता अगदी जबाबदारीने वागू लागला असं आपलं मला वाटू लागलंय.
हो, मुलं मोठी झाली. सायली आता घरातलं सगळं काम करते. खरं तर मला पटत नाहीये हे, पण मला की नाही तिला एम बी एसाठी ॲडमिशन घेऊन द्यायची आहे.
एम बी ए?
म्हणजे दोन तीन वर्षाचा कोर्स होणार.
हो ना, म्हणजे फ्युचरच्या दृष्टीने बरं आहे ना. तुमच्या मनात काही वेगळं आहे का?
आमच्याकडे हर्षदा राहायला आली आहे हे तुला माहिती असेलच.
हो.
केतन आणि तिने केलेलं नाटक, त्यानंतर हिमांशूशी तिचं झालेलं लग्न, मग त्याचा अचानक मृत्यू आणि मग तिची मानसिक स्थिती, एकूण सगळीच कहाणी तुला माहीत असेल.
हो, ती केतनला हिमांशू समजते हेही माहिती आहे मला.
गुड. आणि म्हणूनच मला हर्षदासाठी लवकरात लवकर केतनचं लग्न उरकायचं आहे. आमच्याकडे हर्षदा राहायला आली आहे हे तुला माहिती असेलच.
हो.
केतन आणि तिने केलेलं नाटक, त्यानंतर हिमांशूशी तिचं झालेलं लग्न, मग त्याचा अचानक मृत्यू.
हो, ती केतनला हिमांशू समजते हेही माहिती आहे मला.
गुड. आणि म्हणूनच मला हर्षदासाठी लवकरात लवकर केतनचं लग्न उरकायचं आहे.
काय?
केतनचं लग्न लवकरात लवकर उरकायचं आहे. मला तुमच्याकडून, स्पेशली सायलीकडून सहकार्याची अपेक्षा आहे. तू तिला व्यवस्थित समजावू शकतेस हे मी जाणते आणि म्हणूनच तुला इथे अशी भेटायला आली आहे. प्लीज सायलीला समजाव. आजपर्यंत मी अशी विनंती कधीच कोणालाही केली नाही, पण आज करते, माझ्या मुलीसाठी, हर्षदासाठी.
नाही, मला मान्य आहे हो, पण असं लग्न उरकायचं म्हणजे.
माझा उरकायचा हा शब्द खटकतोय ना, पण मी अतिशय जाणीवपूर्वक तो वापरलाय. खरं तर केतन आमचा एकुलता एक मुलगा आणि देवाच्या कृपेने आमची परिस्थिती ठीकठाक. या लग्नाला वीस पंचवीस लाख आम्ही सहज खर्च करू शकतो, पण मला केतनचं लग्न सागर संगीत करायचं नाही आहे. हर्षदाने हिमांशूशी जसं साधेपणाने लग्न केलं, अगदी तसंच साधेपणाने केतनचं लग्न करायचं आहे.
तिच्यावरची ट्रीटमेंट म्हणून तसं करायचं आहे. तुमची परमिशन न घेताच सगळं परस्पर ठरवते. थोडी सेल्फिश वागते, मला सगळं कळतंय. पण हर्षदाच्या भल्यासाठी मला सगळं असं उरकावं लागतंय. या सगळ्यामध्ये तुमची होणारी कुचंबणाही मला समजते. पण आपण आपल्यासाठी नेहमीच जगतो, थोडं दुसऱ्यासाठी जगलो तर? आणि लग्न कसंही केलं तरी संसार हा दोघांचाच असतो. दोघांमध्ये सामंजस्य असलं की मग बाकी कशामुळे काहीही अडत नाही. तेव्हा जर कर्मधर्म संयोगाने सगळं सुरळीत झालं आणि डॉक्टरांनी सांगितलेलं म्हणणं खरं ठरलं तर त्या पोरीचं आयुष्य मार्गी लागेल. दोघांच्या संसाराला तिचे आशीर्वाद कामी येतील. विचार कर.
पण तुम्ही कोणाचं लग्न उरकायचं म्हणताय?
कुणाचं म्हणजे केतन आणि सायलीचं. तुला काय वाटलं? हर्षदा केतनला हिमांशू समजते म्हणून डॉक्टरांनी उपाय करायला सांगितलाय. केतनचं लग्न तसंच करायचं जसं हिमांशूचं हर्षदाशी झालं होतं. अगदी तसंच पुण्याच्या त्याच कोर्टात हर्षदा समोर. होऊ शकतं की हे सगळं बघून ती सत्य रिअलाईज करेल आणि ती ज्या स्वप्नांच्या दुनियेत वावरते तिथून परत येईल.
पण असं झालं नाही तर?
तर काय, केतन आणि सायली यांना लग्न तर करायचं आहेच ना. शिवाय दोघांच्या पत्रिकेप्रमाणे यावेळेचा योगही चांगला आहे. तेव्हा
पण आई, आमची घरची परिस्थिती तुमच्यापासून लपलेली नाहीये. मला थोडंसं जड जात आहे, पण मी तरी सायलीशी बोलून बघते आणि तुम्हाला लवकरात लवकर कळवते.
पण लवकर
लवकर म्हणजे आज घरी गेल्या गेल्याच लगेच बोलते मी तिच्याशी.
ताबडतोब कळवशील मला?
नक्की.
अशा कशा वागू शकतात त्या? तू तू केतनशी बोललीस काय सगळं?
अगं, त्यांचं म्हणणं जरा समजून घे. त्यांना हर्षदावर उपचार करायचे. ती केतनला हिमांशू समजते ना म्हणून.
अगं पण म्हणून हे असं?
खरं तर सायली, उशीर आपल्याकडनंच झालाय. आता आपल्याला भरपाई करून द्यायला नको का?
दीदी, तू किती दिवस दुसऱ्यांचा विचार करणार आहेस ग? कधीतरी आपला पण विचार करावा माणसानी.
तुझं केतनवर प्रेम आहे ना?
आहे ना म्हणजे आहेच. मी ना केतनलाच कॉल करते.
सायली, हो म्हण बाळ, कर हे लग्न. एकदा का उशीर झाला ना की मग सगळ्यालाच उशीर व्हायला लागतो.
अगं पण घरात आग लागलेली असताना मी अग्निभोवती फेऱ्या घेणं म्हणजे.
सायली, प्रारब्ध चुकत नसतं.
तुझे पता है, हे असा वस्तू आहे की बोलणारा आणि फोन करणारा दोन्ही पकडला जाईल, माहिती आहे?
पर भैया ऐसा कितना दिन चलेगा?
अरे का कितना दिन चलेगा? हाँ, का कितना दिन चलेगा? मजा बहुत चाव से किए हो ना, तो अब जहां पे हो वहां पे दुबक के बैठो.
अरे भैया किसको पता है क्या हुआ है और क्या हो रहा है.